आज आहे ग्लोबल रिसायकलिंग डे, एक असा दिवस जो आपल्याला पृथ्वीच्या भविष्यासाठी महत्त्वाचा संदेश देतो. कचऱ्याला संधी द्या, त्याला नवजीवन द्या. 18 मार्च रोजी संपूर्ण जगभर हा दिवस साजरा केला जातो. याचा उद्देश लोकांमध्ये रिसायकलिंगची गरज आणि त्याचा पुनर्वापरावरील सकारात्मक परिणाम याची जाणीव करून देणे हा असतो. वाढता कचरा, प्रदूषण आणि निसर्गाचा ऱ्हास याला आळा घालण्यासाठी रिसायकलिंग हा एक प्रभावी उपाय आहे. त्यामुळेच वापरा आणि फेका ही सवय बदलून वापरा आणि पुनर्वापर करा हा दृष्टिकोन स्वीकारण्याची गरज आहे. 2018मध्ये ग्लोबल रिसायकलिंग फाउंडेशन या संस्थेने या दिवसाची सुरुवात केली. त्यांच्या मते रिसायकलिंग ही फक्त एक प्रक्रिया नाही, तर ती सातव्या नैसर्गिक संसाधनासारखी आहे. जशी हवा, पाणी, माती, जंगल, खनिजे आणि ऊर्जा ही आवश्यक संसाधने आहेत, तसाच रिसायकलिंग ही आपल्या जगासाठी महत्त्वाचं आहे. जर आपण प्लास्टिक, कागद, धातू आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू यांचा पुनर्वापर केला तर नैसर्गिक संसाधनांची मोठी बचत होते. उदाहरणार्थ, 1 टन पेपर रिसायकल केला तर तब्बल 17 झाडे वाचतात आणि ऊर्जेची मोठी बचत होते. आजच्या जगात सर्वाधिक प्रदूषण घडवणाऱ्या वस्तूंपैकी प्लास्टिक हे सर्वात मोठं संकट आहे. हजारो टन प्लास्टिक कचरा नद्यांमध्ये, समुद्रामध्ये आणि जमिनीवर जमा होतो, जो शेकडो वर्ष नष्टही होत नाही. त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करणे आणि त्याचा पुनर्वापर करणे अत्यंत गरजेचे आहे. अनेक देशांनी सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी घातली आहे. मात्र त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे व्यक्ती म्हणून आपण किती बदल करू शकतो याचा विचार करणं अत्यावश्यक आहे. रिसायकलिंग ही फक्त सरकार आणि मोठ्या कंपन्यांची जबाबदारी नाही, तर ती प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. घरातील कचरा ओला आणि सुका वेगवेगळा करणे, जुन्या वस्तू फेकण्याऐवजी त्याचा पुनर्वापर करणे, शाळा आणि ऑफिसमध्ये रिसायकलिंगचे नियम पाळणे आणि शक्य होत्या पर्यावरणपूरक वस्तू वापरणे या छोट्या छोट्या सवयींनी मोठा फरक पडू शकतो. आपण प्रत्येकाने रिसायकलिंग हा आपल्या जीवनशैलीचा एक भाग बनवला तर प्रदूषणाचा धोका कमी होईल आणि आपली पृथ्वी अधिक स्वच्छ आणि निरोगी राहील.